प्रकरण नंबर सात, आपले परमवीर. या पाठाखाली जे काही प्रश्न आलेले आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर आपण सुरू करूया आपले परमवीरचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. तर पहिला उपप्रश्न आहे, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत शेखा सावध का होते? तर याचं उत्तर आहे, शत्रूची सहा सेबरजेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली हे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत शेखा यांना माहीत होते, त्यामुळे ते प्रतिहल्ला करण्यासाठी सावध होते. हा झाला अ उपप्रश्न. त्यानंतर पुढचा आ हा उपप्रश्न आहे. त्यानंतर पुढचा आ हा उपप्रश्न आहे, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत शेखांना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? तर याचं उत्तर आहे, धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुराळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत शेखा यांना उड्डाण करण्यात अडचण आली. तशात शत्रूची विमाने माथ्यावर घोंगावू लागली, गोळ्यांच्या फैरी झडू लागल्या. पुढचा ई हा उपप्रश्न आहे, निर्मलजीत शेखांनी निकराची लढाई चालू का ठेवली? तर याचं उत्तर आहे, निर्मलजीत शेखा नॅट विमाना विमानवर झेपावले. त्यांनी हल्लेखोर विमानाचा जोशाने प्रतिकार सुरू केला. शत्रूच्या दोन विमानाचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी त्यांना वेढले होते, म्हणून शेखा निकराची लढाई चालू ठेवली.
त्यानंतर पुढचा ई हा उपप्रश्न आहे, निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? तर त्याचं उत्तर आहे, निर्मलजीत सेखा शत्रूच्या शक्तिशाली विमानांनी वेढले होते. त्यांनी निकराची लढाई केली. शत्रूच्या दोन विमानांचा अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही निर्मलजीत सेखांनी त्यांच्यावर धाडसी हल्ला केल्यामुळे शत्रू पळून गेले. अशा प्रकारे त्यांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला. पुढचा उ हा उपप्रश्न आहे, दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता त्याग केला? तर याचं उत्तर आहे, एका राक्षसाने जगातील सगळे पाणी पळवून नेल्यामुळे माणसे पाण्यावाचून तडफडू लागली. त्या राक्षसावर साध्या शस्त्राचा परिणाम होत नव्हता. दधीच्या दधीचींच्या हाडांमध्ये अमोघ शस्त्र बनवण्याचे दिव्य सामर्थ्य होते. लोकांच्या कल्याणासाठी दधीची ऋषींनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या अस्थींपासून इंद्र इंद्रवज्र तयार करून राक्षसाचा नाश केला गेला, अशी एक पुराण कथा आहे. या अगोदरचे सगळे प्रश्न प्रश्न क्रमांक पहिल्यातले होते. आता प्रश्न क्रमांक दुसरा आहे, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा हे शत्रूशी धैर्याने लढले, त्याचे पाच सहा वाक्यात वर्णन करा. तर त्याचं उत्तर आहे, श्रीनगर हवाई क्षेत्रामध्ये शत्रूची सहा विमाने हल्ला करण्यासाठी झेपावली. धावपट्टीवरच्या धुराळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत शेखांना उड्डाण करता आले नाही. शत्रूची विमाने गोळ्यांच्या फैरी झाडत असतानाच प्राणांची पर्वा न करता शेखांनी आपले नॅट विमान वर झेपावून जोमाने प्रतिकार सुरू केला. शत्रूच्या दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही शेखांनी निकराची लढाई सुरू ठेवली. त्यांच्या धाडसी हल्ल्यासमोर शत्रू पळून गेले. पण या भीषण युद्धात निर्मलजीत शेखा यांनी आपले प्राण गमावले. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा व स्फूर्ती मिळते? तर याचं उत्तर आहे, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपले बाहू स्फुरण पावतात. त्यांच्या कर्तव्याचा आपल्याला अभिमान वाटतो. त्यांनी जी निरपेक्ष देशसेवा केली व प्राणांचे बलिदान दिले त्याप्रमाणे आपणही देशत्यागास देशासाठी त्याग करावा व देशाची शान वाढेल अशी देशसेवा करावी अशी अशी प्रेरणा व स्फूर्ती आपल्याला काय होते, परमवीर चक्रधारकांकडून मिळते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे, आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते? तर याचं उत्तर आहे, आपले परमवीर लोकांच्या कल्याणासाठी व रक्षणासाठी सीमेवर जागता पहारा देतात आणि प्रसंगी जान कुर्बान करतात. दधीची ऋषी यांनीही लोककल्याणासाठी स्वतःच्या हाडांचे शस्त्र व्हावे म्हणून प्राणांची आहुती दिली. लोककल्याणासाठी प्राणांचे बलिदान करणे हे साम्य दोघांमध्ये आढळते.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, परमवीर चक्राची माहिती खालील मुद्द्यानुसार लिहा. तर या ठिकाणी आपल्याला काही मुद्दे दिलेले आहे. या मुद्द्यानुसार काय करायचं आहे, आपल्याला परमवीर चक्राची माहिती लिहायची आहे. तर त्याचं उत्तर आहे, आपण सुरुवात धातूपासून करू. परमवीर चक्र कांस्य धातूचे बनवलेले असते. त्यानंतर पुढं आहे, छोट्या आडव्या दांडीवर फिरेल अशी गडद जांभळी कापडी पट्टी असते. नंतर पुढं आहे, पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह असते. त्याची मागची बाजू, पदकाच्या मागील बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी व हिंदीत गोलाकार कोरलेले असतात. याचं उत्तर आहे, याचं पण आहे ते. आणि नंतर शेवटी आहे पुष्प, तर त्यांच्यामध्ये दोन कमल पुष्पे असतात. हे झालं प्रश्न क्रमांक पाचचे उत्तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे, परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची सहा सात वाक्यात माहिती लिहा. तर सावित्रीबाई खानोलकर यांची सहा सात वाक्यात खालीलप्रमाणे माहिती आलेली आहे. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी केले. त्या मूळच्या युरोपच्या राहणाऱ्या होत्या. भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्या भारतात आल्या. भारतावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. त्यांनी भारताचे नागरिकत्व घेतले. त्यांनी भारतातील कला, परंपरेचा अभ्यास केला. मराठी, संस्कृत व हिंदी या भाषा त्या सफाईने बोलत असत. पुढे आहे खेळूया शब्दांशी. तर त्यामध्ये आपल्याला दिलेला आहे काही शब्द दिलेले आहे, शब्दसमूहांचा तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. तर त्यांचा वाक्यात उपयोग करूया आपण. घोंगावणे, तर त्याचा वाक्यात उपयोग होईल, उघड्या ठेवलेल्या मिठाईवर माशा घोंगावतात. झेपावण्याचा वाक्यात उपयोग करता येईल, भारतीय हवाई दलाची लढाऊ विमाने आकाशात झेपावली. वेध घेण्याचा आपल्याला वाक्यात उपयोग करता येईल, नेमबाज सुकूर राणाने लक्ष्याचा अचूक वेध घेतला.
वेढणे हा शब्द आपल्याला वाक्यात उपयोग करता येईल. पुराच्या पाण्याने गावाला चोहोकडून वेढले. बचावणे शब्दाचा वाक्यात उपयोग करता येईल. भूकंपात इमानदारांचा सॉरी भूकंपात इनामदारांचा भक्कम वाडा बचावला. सामोरे जाणे, तर या सामोरे जाण्याचा वाक्यात उपयोग करता येईल. संकटाला सामोरे जाणे हे धैर्यवान माणसाचे काम आहे किंवा लक्षण आहे. आपल्याला काही शब्द दिलेले आहे, या शब्दांचे समानार्थी शब्द आपल्याला काय करायचे आहे, लिहायचे आहे. तर त्यांचे समानार्थी शब्द होतील सावध. सावध म्हणजे जागृत किंवा सजग. प्रत्यक्ष, प्रत्यक्ष म्हणजे समोर किंवा डोळ्यासमोर. लढाई, लढाई म्हणजे युद्ध. आणि शत्रू, शत्रू म्हणजे दुश्मन किंवा वैरी. हे काय झाले त्यांचे समानार्थी शब्द. इथं काही वाक्य दिलेले आहेत, या वाक्यातील संबंधित सर्वनामे अधोरेखित करायचे आहे, त्याला अंडरलाईन करायचे आहे. तर कोणकोणती संबंधित सर्वनामे आहेत तर ती पहा. पहिले जे वाक्य आहे तर त्यामध्ये आहे ज्यांनी, त्यांनी. दुसऱ्या वाक्यामध्ये आहे ज्याला, त्याला. आणि तिसरं जे वाक्य आहे तर त्यामध्ये संबंधित सर्वनाम आहे जे, ते.